नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. विरोधकांचे आरोप बिनबुडाचे, नाचा येईना अंगण वाकडे अशी स्थिती. कारदगा ग्रामपंचायतीमध्ये विरोधी गटाचे सदस्यांनी नुकताच आमच्या सत्ताधारी गटाच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन आमच्यावर बिनबुडाचे आरोप केले आहेत. त्याचे आम्ही खंडन करतो, कारण आम्ही गावच्या विकासासाठी सर्वांनाच विश्वासात घेऊन कामे करत आलो, पण याला विरोधी गटाच्या सदस्यांनीच मुद्द्यापुरस्सर विरोध करून विकास कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहेत, हे सर्व जनतेला माहीत आहे. आम्ही जशी विकास कामे मंजूर करून आणतो तशी तुम्हीही आणा, याला आमचे सहकार्य राहील. तुमच्या हातून काही होणार नाही, पण फक्त चांगल्या कामात अडथळे आणणे एवढेच असून हे पाहता नाचा येईना अंगण वाकडे अशीच तुमची स्थिती झाली असल्याचे माजी ग्रामपंचायत अध्यक्ष व विद्यमान सदस्य राजू खिचडे, सुदीप उगळे, ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मा अलंकार, उपाध्यक्ष किरण टाकळे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. गेली 4 वर्षे आम्ही स्वच्छ व पारदर्शी कारभार करत आलो आहोत, पण विरोधी गटाच्या सदस्यांनी फक्त विरोध करत आले. ज्यावेळी शशिकला जोल्ले मंत्री होत्या तेव्हा तर त्यांनी आमची कामे होऊ दिली नाहीत, पण आम्ही त्यावेळी उपोषण करून आम्हाला काम करण्याची संधी द्यावी असे सांगितले, तेव्हा आम्हाला थोडी संधी मिळाली. घरपाळा व पाणीपट्टी काय झाली असे विचारतात. त्यांनी याबाबत सविस्तर सांगितले आहे की कर्मचाऱ्यांचा पगार, बिल, वीज बिल भरणे, गावात गटारी रस्ते केले आहेत. कोणताही रस्ता झाला की या रस्त्यावर किमान 15 दिवस वाहतूक करायची नसते, मात्र काही लोक या रस्त्यावर ये जा केली, त्यामुळे हा रस्ता खराब झाला. याला जबाबदार कोण हे त्यांनीच पाहावे. उन्हाळ्यात खडीवरील जनतेला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली तेव्हा हे काय करत होते? ते करत असलेले हे बिनबुडाचे आरोप म्हणजे केवळ येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेला उत्तर काय द्यायचे हेच असल्याचे सांगितले. तर माजी ग्रामपंचायत अध्यक्ष व विद्यमान सदस्य सुदीप उगळे म्हणाले की खरं तर आम्हाला पत्रकार परिषद घेण्याची गरज नव्हतीच, पण बिनबुडाचे आरोप केले म्हणून त्यांना उत्तर द्यायचे म्हणून आम्ही आज सांगत आहे की धनपाल चव्हाण नावाच्या सदस्यांनी आमच्यावर आरोप केले आहेत, तेव्हा त्यांनी स्वतः मी काय आहे हे तपासून पाहावे, कारण स्वतःच्या मालकीचे गाळे दुसऱ्यांना भाड्याने दिले आहेत व मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून खोका घातला आहे, हे त्यांना शोभते का, याचे उत्तर त्यांनी द्यावे. चांगल्याला चांगलं म्हणायला शिका, दुसऱ्याच्या कामात व गावच्या विकासात लुडबुड करू नका असे सांगितले. तर ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मा अलंकार व उपाध्यक्ष किरण टाकळे म्हणाले की आज आम्ही सत्ताधारी गटाचे सर्वच सदस्य गावचा विकास करत आहोत. सर्व विकास कामांना या विरोधी गटाच्या सदस्यांना बोलावत होतो, पण तिथे येऊन काहीतरी निमित्त काढून विरोधाला विरोध करत आले आहेत. निदान गावच्या विकास कामात तरी व्यत्यय आणू नये असे सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य स्वाती कांबळे, रशिदा पटेल, वीरश्री किचडे, सुभाष ठकाणे, निवृत्त धनगर, मंगल डांगे, सुजाता वडर, ज्योतिराम अलंकार, महादेव डांगे, धोंडीराम काशीद आदी उपस्थित होते.
मित्र हो, आमच्या या विचारांच्या तारा न्यूज चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करावे, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो.
असं या लोकांचं ध्येय आहे. 2.5 वर्षापूर्वीमध्ये ज्या वेळेला उगळे आणि राजू बी खिचडे ग्रामपंचायत अध्यक्ष असताना
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने.
पंचायतचे विरोधी गटाचे सदस्य एक पत्रकार परिषद घेऊन सत्ताधारी गटावरती बिनबुडाचे आरोप केलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की सत्ताधारी गट आम्हाला कुठल्याही विश्वासात न घेता काम करत आहे, आम्ही ते खंडन करतोय. गेली 4 वर्ष झालं कारदगा ग्रामपंचायतमध्ये सत्ताधारी गटाच्या वतीने अतिशय प्रामाणिक आणि स्वच्छ असं कारभार आम्ही या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. 4 वर्षामध्ये कारदगा ग्रामपंचायतमध्ये कुठल्याही नागरिकाचं एकही तक्रार पाण्यासंदर्भात असू दे, गटार संदर्भात असू दे किंवा लाईट संदर्भामध्ये असू दे, कुठल्याही संदर्भामध्ये एकही तक्रार ग्रामपंचायतकडे आलेली नाही. पण सदर हे सदस्य जे आहेत ग्रामपंचायतला प्रत्येक कामामुळे अडथळा करायचा, कुठल्याही कामाला तक्रार करायची आणि ते काम होऊ द्यायचं नाही असं ह्या लोकांचं ध्येय आहे. कारण 2.5 वर्षापूर्वीमध्ये ज्या वेळेला सुदीप उगळे आणि राजू बी खिचडे ग्रामपंचायत अध्यक्ष असताना येओ साहेबांच्याकडं शिव साहेबांचं निवेदन केलं की गावात आम्हाला काम करण्याची संधी द्या. मॅडम जल्लेवहिनी त्यावेळेला मिनिस्टर असल्यामुळं आम्हाला 2.5 वर्षामध्ये एकही रुपयाचं काम ह्या विरोधी गटाच्या लोकांनी आम्हाला करू दिलं नाही. प्लॅन मंजूर असताना सुद्धा त्या लोकांनी आम्हाला काम करू दिले, त्या लोकांनी कामाची तक्रार दिली आहे. त्याची एक पावती माझ्याविषयी येते, काम करायचं नाही उद्योग खात्याचं म्हणून एक मेंबरने दिलेलं आहे, काम करायचं नाही तुम्ही, आम्ही आमच्या कामाची तक्रार आहे म्हणून दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व लोकांनी उपोषणाला बसलो की आम्हाला काम करायची संधी द्या. लोक येऊन येऊन त्यांनी आम्हाला एक लेखी आश्वासन दिले की आम्ही तुम्हाला काम करण्याची संधी देतो, पण ते परत काय शक्य झालं नाही. पण आता काल बदललेला आहे. लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन नंतर सरकार बदलल्यानंतर आता राज्यात काँग्रेसचं सरकार आल्यानंतर आमच्या लोकांचं सरकार आल्यानंतर आम्ही बिनधास्तपणे गावात विकास कामाचा धुमधडाका सुरू केलेला आहे. ते गटार असतील, रस्ता असतील, बोर असतील आणि गाव सगळं आमचं पूर्ण म्हणून आम्ही या ठिकाणी काम करताय. म्हणून आज हे 10-12 महिन्यावरती इलेक्शन येऊन टेकलेलं आहे. आज लोक त्यांना नावं ठेवत आहेत की तुम्ही काय लोकांना काम करण्याची संधी देत नाही, म्हणून त्यांनी आज गुणबडाचा आरोप आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सत्ताधारी गटावर करतायत. ह्या लोकांचं म्हणणं असं आहे की एवढं कर गोळा झाला 50 लाख रुपये, काय झालं? ह्या लोकांना सांगतो, याच्यामधलं 6% भिक्षुक कर आणि 3% लाईफ इतर कट असून 9% गव्हर्नमेंटला डायरेक्ट जमा होते. ग्रामपंचायतचा महिन्याला 1,35,000 ते 40 ते 1.5 लाख पर्यंत महिन्याचा खर्च आहे, त्याच्यामध्ये कामगारांचा खर्च आहे, आम्ही सर्व या ठिकाणी तपशील काढलेला आहे. कामगारांचा खर्च आहे, परत त्या ठिकाणी पेपरचा खर्च आहे, ग्रामपंचायतचा लाईटचा खर्च आहे, प्रवास खर्च आहे, इंटरनेट खर्च आहे, त्याचबरोबर TCL पावडरचा खर्च आहे, त्यानंतर जे गावात लाईट स्ट्रीट लाईट खंबचं लाईट हे आहे, त्याचं वायर वगैरे काय प्लॅनिंग असेल त्याचा खर्च आहे, हे सर्व काही प्रिंटिंग प्रेसचा खर्च आहे, झेरॉक्सचा खर्च आहे. हे जर सर्व खर्च बघितला तर जे फाळा गोळा होतोय ते आणि इथं जे खर्च आहे त्याला ताळमेळ बसत नाही. उलट ग्रामपंचायतला कमीत कमी 2-4 10 हजार 10-15 हजार रुपये कमी पडतात की त्या लोकांचं. म्हणून ह्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या कामगारांचा पगार देण्यासाठी एकीकडे ग्रामपंचायत परिस्थिती असताना आम्ही सत्ताधारी गटाने कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही दिलेला आहे. त्या लोकांचा पगार तर ठेवला नाही, एक महिना जातो दुसऱ्या महिन्यात 100% आम्ही दिलेला आहे. ह्या लोकांनी माझा प्रश्न आहे, या लोकांना 4 वर्षे झाली, 4 वर्षामध्ये ताळंबंद हिशोब झाला, अधिकारी येऊन मिटिंग घेतले, त्यावेळेला तुम्ही सर्व मान्य म्हटला, सही केला आणि आत्ता का तुम्हाला प्रश्न पडला ह्याचा पैसे, त्यावेळी तुम्ही काय विचारला नाही, आत्ता तुम्ही विचारायला लागला. म्हणजे ह्याचा अर्थ काय, नाचायला येत नाही अंगण वाकडं, अशी ह्या लोकांची परिस्थिती आहे. पहिलं गोष्ट लाईटचं, ह्या लोकांना माहीत नाही, जे स्ट्रीट लाईट गावामध्ये सर्व गावामध्ये स्ट्रीट लाईट आहे त्याचं अकाउंट वेगळं असतंय, ते अकाउंट त्यांच्या अकाउंटलाच पैसे जमा होतात. ह्या लोकांचा भ्रम असा आहे की 25 लाख रुपये 30 लाख रुपये तुम्हीच घेतला काढून, पण त्या केबीच्या अकाउंटला जमा होतं, ह्या लोकांना माहीत नाही. ते लाईट महिन्याला जवळजवळ 2,59,715 रुपये येते. हे गेल्या महिन्याचं बिल आहे आमच्याकडे, हे गव्हर्नमेंट डायरेक्टला जमा होतं आहे, ह्याच्यापेक्षा कधी जास्त होईल किंवा कधी कमी होईल, जेवढं लाईट झालेल त्यावरती असते. म्हणून मी लोकांना सांगतो, तुमचं काय जमा खर्च हिशोब आहे आम्ही त्या त्यावेळी मिटिंग घेऊन तुम्हाला सर्व क्लिअर केलेलं आहे. आता तुम्हाला काम काय पाहिजे आहे काय नको आहे हे आम्हाला माहिती आहे, कारण तुमच्या हातात आता काय राहिलेलं नाही. गावातली लोकं आज बोलायला लागलेत की विरोधी गटाचे लोक सत्ताधारी गटाच्या लोकांना काम करू देत नाही. आज गावात रस्ता झाला आहे, एक रस्त्याचं उदाहरण सांगितलं की बसस्टँडपासून धरून या ग्रामपंचायतच्या ह्याच्याबद्दल खोतांच्या घराबद्दल रस्ता बाद झाला आहे. ह्यो मेन रस्ता असल्यामुळं त्या रस्त्याला काही दिवस पाणी मारून ठेवायला लागतं, पण मेन रहदारी असल्यामुळं लोक लगेच दुसऱ्या दिवशी ये जा केल्यामुळं रस्ता खराब झालेला आहे. मग माझा प्रश्न असा आहे, जोल्ले वहिनींनी नितेश खोताच्या सोसायटीपासून धरून खाली बोरगावला रस्ताबद्दल केले, तो रस्ता कुठं चांगला, त्या रस्त्याच काय बोलत नाही तुम्ही, तो रस्ता बाद झालेला आहे, त्या रस्त्याच काय बोलत नाही. तुमच्या मॅडम असताना तुम्ही एक रुपयाचं काम केलं नाही. मी आज म्हणतो दम असलं तर तुमच्यात एक काम करून दाखवा, आणा मंजूर करून आणा. आम्ही सर्व सत्ताधारी गटानं आम्ही मंजूर करून आणले, अजून आणले, करणार आहे. गावचा संपूर्ण विकास करायचं आमची सर्वांची कर्तव्य, आमची जबाबदारी आहे. राहिला प्रश्न 7 आणि 8 नंबर वार्डचा. 7 नंबर 8 नंबर वार्डमध्ये आम्ही भरपूर कामं केलेलं आहे. 15व्या वित्त आयोगमध्ये आम्ही तिथं लहू चांबारच्या घराबद्दल सोडून उघड्यांच्या घराबद्दल तिकडे शंकर मातीवटाच्या घराबद्दल शिशी रस्ता कोण केले तर 15-20 कारदगा ग्रामपंचायतीने केलेला आहे. आप्पासाहेब सावंतच्या घरापाशी कोण का रस्ता केलेला तर कारदगा ग्रामपंचायत सत्ताधारी गटाने केलेला आहे. 3 आणि 4 सुदीप उगळ्यांच्या घरापाशी आणि सुदीप आदेश असताना पूर्ण 3 आणि 4 कोण काम केलं? सुदीप उगळ्याच्या पिढीमध्ये सुदीप उगळ्यांनी वैयक्तिक काम आम्ही ग्रामपंचायत सदस्यांनी सगळ्यांनी केलेलं आहे. याचा अर्थ काय, कुठला वार्ड राहिला नाही. 7 आणि 8 वार्डमध्ये आम्ही बोर मारले 2, त्या बोरला मारून आम्ही 2 बोर मोटर बसवलेला आहे, ते 15 फायनान्सच्या ह्याच्यामध्ये केलेलं आहे 7 आणि 8मध्ये. मग 7 आणि 8मध्ये काय केलं नाही? हिच्या व्यतिरिक्त मी त्या 7 आणि 8 वाजल्या ग्रामपंचायत सदस्याला माझा प्रश्न आहे, खडीवरती जवळजवळ एक महिना मोटर बंद होता उन्हाळ्यामध्ये, त्या लोकांना प्यायला पाणी नव्हतं, ती लोकं रोज यांच्यावर जाईत असताना त्या लोकांनी आम्हाला कल्पना दिली नाही, पण आमच्याकडे कल्पना दिली. वैयक्तिक आम्ही 45,000 रुपये खर्च करून नवीन मोटर बसून त्या लोकांची पाण्याची अवस्था आम्ही केले. ह्या वार्डचं ही लोकं असताना ह्यांना ते काम करता जमलं नाही, पंचायतला सांगायचं जमलं नाही. आणि उठलं तर सांगले वहिनीने रस्ता मंजूर केले 7 आणि 8, कुठं गेला करून दाखवा की, बोर मारले कुठं मारले दाखवा की. कुठल्याही प्लॅनमध्ये नसताना ह्या लोकांनी बिनबुडाचा आरोप आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सत्ताधारी गटावर करते. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी आमचे PDO असतात, त्या PDOला आणलं कोण हो? प्रकाश दराराची बदली ह्या लोकांनीच केलं, आमचा संबंध नाही. त्या PDO साहेबांनी हिनीच आणलं, त्यांच्याशी वेठीशी धरलं, त्यांच्याकडे यांनी हप्ता गोळा केला. ज्यावेळी त्यांच्याकडे लाच मागण्याचा प्रयत्न कोण केला तर ह्यांनी केलं, ज्यावेळी त्यांना नाकारला म्हणतात त्याला विरोध करण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. वयस्कर माणूस मिटकार साहेब म्हणून आहे, सेक्रेटरी आहे, त्या लोकांना पायतान मारतो, रांगाच्या उंडगीच्या म्हणून त्याला इथं मारून ढकलून बाहेर काढलं. मानकापूरमध्ये जाऊन यांनी भांडणं केलेलं आहे. ज्या लोकांनी यांनी विरोध म्हणून म्हणतात, ज्या PDOला आरोप करतात, त्या PDO संकट यांनी पार्टी करायला रिलॅक्समध्ये जातात, तिचं फोटो आणि रेकॉर्डिंग माझ्याविषयी आहे. जे जे लोक त्यांच्या संकट गेल्यात ते सुद्धा वेळ प्रसंगाला मी गावासमोर आणणार आहे. हे फक्त आम्ही जे आरोप सांगायला आले हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. म्हणून कारदगा गावातल्या सर्व लोकांना सांगतो की आम्ही जे सत्ताधारी गटातले आम्ही आहोत, या ठिकाणी जे आमचं कामकाज सुरू आहे ते माजी जिल्हा पंचायत सदस्य सुमिताताई उगळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सत्ताधारी गटाचे 13-14 लोकांचे काम करतो, 12-13 लोक प्रामाणिक आमचं काम आहे. आणि हिनी बिनबुडाचा आरोप करतात. पुढे इलेक्शन आलेलं आहे 17-18 महिन्यात, आता तालुका पंचायत जिल्हा पंचायतचे इलेक्शन आलेलं आहे, हे डोळ्यावर सोडून ह्या लोकांनी आमच्यावर आरोप करतायत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, त्या लोकांना कामाचा सहकार, गावचा विकास सहकार पाहिजे असेल तर त्यांनी सहकार्य राहिलाच आमचा सहकार मिळेल, नाहीतर जशा तशी जिसकी लाशी उसकी भस हे 100% होणार. इथून पुढं आम्ही गावचा विकास होऊ दे म्हणून थांबलो होतो, पण इथून पुढं आम्ही थांबणार नाही. आणि विशेष करून आम्ही फक्त सरकारच्या फंडवर थांबलो नाही, ॲडिशनल फंड आणले. आज निपाणी तालुक्यामध्ये कुठल्या गावामध्ये जावा, कारदगा गावामध्ये जेवढं कामं झालेलं आहेत ते कुठल्या गावामध्ये कामं झालेली नाही, ही चर्चा निपाणी तालुक्यात आहे. आमचे नेते आदरणीय सतीश जारकीहोळी, प्रकाशांना हुक्किरे काकासाहेब पाटील, वीरकुमार पाटील साहेब, लक्ष्मणराव चिंगळे, उत्तम पाटील, अण्णासाहेब भावले, सुमित्रा वहिनी उगळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज काम करतोय. भविष्यकाळामध्ये कारदगाचा सर्वांगीण विकास करायचा आम्ही सर्वांनी प्रयत्न करतो आणि विरोधकांना पुन्हा चॅलेंज देतो, ईर्ष्या करायची तर कामाची ईर्ष्या करा. तुम्ही किती तुमचं मंजूर करून आणायचं तुम्ही आणा, आम्ही मंजूर करून आणतो. असं असेल तर कधी पण आम्ही रेषावरून तयार आहे, नाहीतर बिनबुडाचा आरोप करू नका. मी सर्वांना कारदगा ग्रामस्थांना सांगतो, स्वच्छ आणि पारदर्शक कारभार आम्ही सत्ताधारी गटाने करतोय, एवढंच सांगतो. मी इथंच थांबतो.
सांगा शाळा पाठीमागे.
त्या सुद्धा बोलतो.
बंद बंद काम बंद पडले, काम बंद पडलं ते काय बोलायला.
आणि प्रत्येक जागी उद्घाटनला ते सगळ्या आहेतच म्हणून सांगायला, कुठल्या उद्घाटनला बिन घेता केलेलं.
आम्ही नाही, आम्ही बंद त्यांच्यावर आम्ही बंद केले त्यांच्यावर त्यांनी आम्ही गावात तक्रार करायला ना, आम्हीच केले म्हणून सांगा. त्याच्या पाठीमागे त्यांनी रस्ता केला करतो म्हणून. आणि SC फंडचं बी सांगा, SC फंडचं ज्या ज्या जिथं आहे त्या त्यावर तिथे खर्च केलेला आहे, ते तपशील सांगा.
सर्वांना नमस्कार. मी सुदीप सिंह उगळे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य कारदगा. आज आम्ही इथं सर्वजण सत्ताधारी गटाचे मेंबर जमलो आहोत. आताच राजू खिचडे सरांनी सांगितलेलं प्रमाणे 2 ते 3 दिवसांच्या पाठीमागं जे विरोधी गटाने आमच्यावरती आरोप केले होते, आरोप म्हणण्यापेक्षा ते बिनबुडाचे आरोप केले होते, त्या आरोपाचं खंडन करण्यासाठी आज आम्ही इथं सर्वजण जमलो आहोत. खरं तर आज आम्हाला इथं पत्रकार परिषद घ्यायची गरज नव्हती, कारण हे आरोप सुद्धा अशा लोकांनी केलं होतं की एक मराठीमध्ये म्हण आहे, लोकांसांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण. ग्रामपंचायतीच्या जागेवरती ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये स्वतः अतिक्रमण करायची आणि आपली गाळं आपले घरामध्ये काढलेली गाळं दुसऱ्यांना भाड्याने द्यायचं आणि त्याचा एक बिझनेस करायचं, अशी जी लोक धंदा करतात त्या लोकांनी आमच्यावरती आरोप केले. त्यामुळे आम्ही हे आरोप एवढे सिरियसली घेत नाही.
त्याचं नाव सांगा, नाव सांगा, ते मेंबरचं नाव सांगा की.
पण धनपाल चव्हाण म्हणून ज्या लोक मेंबरने या ठिकाणी आमच्यावरती आरोप केले होते, या मेंबरनी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये रस्त्यावरती आपल्या पानपट्टीचा गाळा काढला आणि आपल्या घरामध्ये काढलेले दुकान गाळं दुसऱ्यांना भाड्याने दिली आणि दुसऱ्यांना भाड्याने देऊन त्याचं भाडं आपण खातात आणि ग्रामपंचायतला दादागिरी करून कोणत्याही प्रकारची घरफाळा पाणीपट्टी वगैरे काही न भरता 24 तास पाण्याचं कनेक्शन त्यांच्या घरामध्ये चालू आहे. 24 तास कोणत्याही प्रकारचा फाळा न भरता त्यांनी पानपट्टी त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये चालू केलं आहे. अशा लोकांनी आमच्यावरती आरोप केले, त्यामुळे आम्हाला काय वाटत नाही की अशा लोकांच्या आरोपांना आम्ही कितपत सिरियस घ्यावं आणि या लोकांना आम्ही त्या आरोपाचं उत्तर द्यावं, असं मला तर काय ह्या गोष्टीची एवढी गांभीर्य वाटत नाही. तरी सुद्धा तुम्ही पत्रकारांनी आम्हाला सांगितलं, पत्रकारांनी दिलेल्या बातमीचा आम्ही एक आढावा घेतला. याच्यामध्ये भरपूर गोष्टी अशा होत्या की मगाशी राजू खिचडे सरांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये जी तालुका पंचायत जिल्हा पंचायतची इलेक्शन असू दे किंवा अनेक वर्षभरामध्ये होणारी ग्रामपंचायतची इलेक्शन असू दे, गेल्या 4 वर्षामध्ये सत्ताधारी गटाकडून इतक्या मोठ्या प्रमाणात कारदगा गावामध्ये विकास कामं झालेत की ती विकास कामं आता घेऊन जर ग्रामपंचायतीचे सत्ताधारी गट पुन्हा लोकांच्या समोर गेला तर यांच्या 23च्या 23 सीटा निवडून येतील ही भीती त्यांच्या पोटामध्ये पडल्या. आणि त्यांना असं दाखवायचं आहे की आता आम्ही काय तर करून कोणत्या ना कोणत्या कारणाने यांना विरोध केला पाहिजे म्हणून यांनी बिनबुडाचे आरोप करायचा आता आमच्यावरती काम चालू केले.
मी पत्रकारांनाच एक विनंती करतो की तुम्ही सांगावं की गेल्या 4 वर्षामध्ये तुम्ही प्रत्येक विकास कामाचा आढावा आमच्या तुम्ही घेतलाय, प्रत्येक विकास कामाचं कव्हरेज तुम्ही आम्ही केलंय. कोणत्या विकास कामाच्या कार्यक्रमाला आम्ही विरोधी गटाला न घेता विरोधी गटाला बाजूला करून विकास कामाचं एकही ओपनिंग केलं नाही, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि विरोधक उठतात आणि आम्हाला सांगतात की आम्हाला सत्ताधारी गटाने विश्वासात घेतलं नाही, त्यांचं त्यांनी कामं केली. मला वाटतंय कारदगा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जेवढी काय कामं झाली त्यापैकी जर रेशो काढला तर जेवढी कामं सत्ताधारी गटाच्या वार्डामध्ये झाले तेवढीच कामं विरोधकांच्या सुद्धा वार्डामध्ये झाले. आम्ही विकास कामं करत असताना तो वार्ड आमचा, तो वार्ड त्यांचा, विरोधकांचा, सत्ताधाऱ्यांचा आम्ही असं कधीही विचार केला नाही. आम्ही फक्त डोळ्यासमोर एकच ध्येय ठेवलं, आम्ही कारदगा गावचा नागरिक आहे, आम्हाला कारदगाच्या जनतेने निवडून दिलंय, आम्ही कारदगाचा विकास करणार, ह्या हेतून आम्ही इथं काम करतो. या विरोधकांना फक्त प्रत्येक वेळेला मला एकच सांगायचं आहे, उठायचं सत्ताधारी गटाने हे केलं, सत्ताधारी गटाने ते केलं. गेली ग्रामपंचायतची आमची ज्या वेळेला सत्ता आली त्यावेळेला पहिली 2 ते 2.25 वर्षे ज्या वेळेला राज्यामध्ये भाजपचं सरकार होतं, राज्यामध्ये शशिकला जोल्ले वहिनी मंत्री होत्या, त्यावेळेला प्रत्येक फंडला, प्रत्येक डिपार्टमेंटला ह्यांनी काम अडवायचं काम या लोकांनी केलं होतं. आमच्याकडे त्याचा पुरावा सुद्धा आहे. प्रत्येक वेळेला मंत्र्यांच्याकडनं
घरं गेली म्हणून सांगा, त्यांच्यामुळे घरं गेली गावातली आमची,
प्रत्येक डिपार्टमेंटमधून प्रेशर टाकलं. महापुराच्या वेळेला भरपूर लोकांची घरं पडलेली असताना सर्वजण बसून ह्यांच्या सुद्धा मेंबरांना आम्ही विश्वासात घेऊन सगळ्यांनी बसून आम्ही जवळजवळ 170 घराची यादी फायनल केली होती की बाबा खरोखर 170 लोकांना घराची गरज होती. आता सुद्धा पत्रकारांना मी एक विनंती करतो, तुम्हाला कधी वेळ मिळाला तर तुम्ही गावातून आम्ही 170 लोकांची लिस्ट देतो, त्या लोकांची जाऊन घरं बघा. अजूनही ती 170 लोक दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन भाड्याने राहतात. त्यापैकी फक्त 40 लोकांची घरं मंजूर झाली, बाकी सर्व लोक अजूनही भाड्याच्या घरामध्ये राहतात.
यांच्या तक्रारीमुळं.
तर ह्या 170 लोकांची घरं पाठीमागे राहण्याचं काम हे महाकाळे म्हणून जे इंजिनियर होते त्या इंजिनियरला त्या तत्कालीन राज्याच्या मंत्री शशिकला जोल्ले वहिनींनी फोन करून त्यांना विरोध केला आणि सांगितलं की आमच्या भाजपच्या मेंबरांच्याकडे जेवढ्या लोकांची नावं येतात त्या लोकांना तेवढं तुम्ही घरं द्या, बाकीच्या लोकांना तुम्ही घरं देऊ नका. त्यावेळेला प्रेशर आले म्हणून ते महाकाळे साहेबांनी सरळ रजा टाकली आणि ते साहेब घराकडे गेले. पण त्यांच्या एका फोनमुळे कारदगावातील जवळजवळ 170 लोकांची घर उद्ध्वस्त झाली. ती 170 लोक आता दुसऱ्याच्या घरामध्ये भाड्याने राहतात. आम्हाला खरोखर अशा लोकांच्या राजकारण ह्या करणाऱ्या लोकांची कीव येते. आणि खरोखर माझं त्यांना एक आव्हान आहे, जर तुम्हाला असं राजकारण करायचं असेल तर तुम्ही सरळ राजकारण सोडून तुम्ही घरात बसा, पण त्या पदाची तुम्ही अब्रू घालू नका, ते पद तिथं वाया करू नका. कारण तुम्हाला लोकांनी एक लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय, त्या जवळजवळ तुम्ही 700-800 लोकांचं प्रतिनिधित्व करताय, त्या 700-800 लोकांच्या विश्वासाला पात्र होऊन इथं काम करायचं काम करा. इथं येऊन काम करणाऱ्या लोकांना आडकाठी आणून तुम्ही त्यांना विरोध करायचं काम करू नका. आमच्याकडे असे भरपूर उदाहरण आहेत. NRGच्या कामामध्ये ह्याच लोकांनी बरोबर कितीतर वेळेला लेखी जाऊन तक्रार दिल्या, आमच्या समोर येऊन सांगायचं, लोकांच्या समोर सांगायचं की नाही आमची काय तक्रार नाही, पण तिथं जाऊन लेखी अप्लिकेशन द्यायचं, ते अप्लिकेशन सुद्धा मगाशी एक सरांनी दाखवलं. तिथं जाऊन ऑफिशियल सांगायचं की आमचा विरोध आणि इथं लोकांसमोर सांगायचं की आमचा विरोध नाही. भरपूर फंड ह्या लोकांनी परत असेच पाठवले, घरकुल भरपूर परत गेली. काम करणाऱ्या लोकांच्यावरती कायम अलिगेशन करायचं काम ह्या लोकांनी केलं. परवाच आमच्या ग्रामपंचायतमधल्या अधिकाऱ्यांना येऊन यांनी या ठिकाणी शिवीगाळ करायचं काम केलं. खरोखर मला अशा लोकांच्या बुद्धीची कीव वाटते आणि मला खरोखर मी अशा लोकांना आव्हान करतो, तुमच्यामध्ये जर विकास काम करायची जर तुमच्यात खरोखर जर इच्छा असेल तर तुमच्या भागामधील आमदार तुमचे आहेत, आमच्याकडे खासदार आहेत, आमचे पालकमंत्री आमचे आहेत, मंत्री आमचे आहेत, बाकी सर्व लीडर्स आमचे आहेत. आम्ही सुद्धा कारदगा गावासाठी विकास कामासाठी आम्ही निधी आणतो. जर तुमच्यामध्ये सुद्धा धाडस असेल तर तुम्ही तुमच्या आमदाराकडून विकास कामं करून कारदगामध्ये दाखवा. गेल्या 5 वर्षामध्ये गेल्या जवळजवळ 4 वर्षामध्ये कारदगा गावामध्ये आमदारांच्या निधीमधून झालेलं एकही मला काम आठवत नाही. आणि जरी झालं असेल तर कुठं लाख 2 लाख रुपयाचं काम या ठिकाणी करायचं आणि दाखवायचं जवळजवळ कुठं कोटीची कामे केली असं हे धंदा बंद करा. ह्या तुमच्या अशा वागण्यामुळेच तुम्हाला कारदगा गावातून जवळजवळ तुम्ही 1400-1500 मतांना मायनस गेलाय. असं जर तुम्ही काम केला तर आणि परत पुढच्या येणाऱ्या TPZP इलेक्शनमध्ये तुम्हाला 2500चा मायनस जाण्याचा टप्पा पार करायला कुणी अडवणार नाही. तर वेळी सावध व्हा. तुम्हाला विरोधक म्हणून आम्हाला तुमची काळजी वाटायला लागली की तुम्ही कुठेतरी या गावातून आमच्यासून जाशील, म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये विरोध करू नका. जरा कुठं चांगल्याला चांगलं म्हणायला शिका आणि जी लोक खरोखर चांगलं काम करतात त्या लोकांना सपोर्ट करायला शिका, एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो. आणि या ठिकाणी सर्व पंचायत मेंबर आणि पत्रकारांचे आभार मानतो. मी माझे 2 शब्द संपवतो.
टाकळे, उपाध्यक्ष, ग्रामपंचायत कारदगा. परवा जे विरोधी गटानं जे आमच्यावर बेछूट आरोप केले ते धांदात खोटे आणि बिनबुडाचे असून आम्ही प्रत्येक वेळा प्रत्येक कामामध्ये 23 लोकांचाच उल्लेख असतोय आमचा. कधीही आम्ही सत्ताधारी असं कधीच बोलत नाही. प्रत्येक कामामध्ये आम्ही 23 लोक 23 लोक हा प्रत्येक राजू खिचडे सर असू देत किंवा सुधीर कधी बी आम्ही उल्लेख करताना 23 लोकच असं उल्लेख करतोय. कधी बाबा आम्ही असं आम्हीच करलेलं असं आमच्यात कधी आविर्भाव नसतोय. आणि कामच कर आणि जर तुम्हाला तक्रारच आणि काय करायचं असेल तर तुम्ही कामाच्या बाबतीत ईर्ष्या करा. तुम्ही पण कामं तुमच्याकडे पण मॅडम आहेत, मॅडमांच्याकडे तुम्ही 5-25 लाखाचं काम आणा, आम्ही 5-25 लाखाचं काम आणूया. दोघांच्या समन्वयातून आपण काम करूया. उगाच असं कुठल्या पण कामाला आडकाठी काढून तुम्ही हे केला तर गावचं पण नुकसान आहे आणि सगळ्या लोकांचं नुकसान होणार आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की तुम्ही 5-25 लाखाची कामं आणा, आम्ही त्याला सपोर्ट करतोय, आम्ही पण काम करूया, दोघांजण मिळून गावचा विकास करूया. नाहीतर हे असं करत गेला की मग आम्हाला पण नाही, तुम्हाला पण नाही, घाल कुत्र्याला असं होणार आहे. आता जे मागच्या 2.5 वर्ष झालं तेच पुढं पण होणार आहे. त्यामुळे तुम्ही काही पण करताना विचार करून तुम्ही पावलं तुमची उचलावे, हे एवढी आमची विनंती.
सर्वांना नमस्कार. मी पद्मावती ज्योतिबा अलंकार, ग्रामपंचायत अध्यक्षा, कारदगा. आता परवाच जे विरोधकांनी जे न्यूज दिल्यात आमच्या विरोधात, जे आमच्यावर जे हे केल्यात, काम केलं नाही म्हणून जे आरोप केल्यात, ते आरोप खोटे आहेत. आणि आमचे सर असू देत, सुधीर असू देत, किरण भाऊजी असू देत, आमची सगळी टीम असू दे, आम्ही जे गावात कामं करायला हे खरं म्हणा गेलं तर त्यांना बघवणं झाले आणि आम्ही त्यांना ना घेऊन बरोबर केले. ज्या वेळेला आम्ही त्यांना घेऊन जिथं उद्घाटन केले त्यावेळेला सुद्धा पत्रकारांनी बघितल्यात की तिथंसुद्धा त्यांनी आम्हाला विरोध केल्यात. हे उद्घाटन इथंच करायचं नाही, याची पूजा इथंच करायचं नाही, काम कुठं करायचं आणि कसं करायचं हे त्यांच्या डोक्यात असण्यापेक्षा हे कुणाच्या दारात केलं हे त्यांचा ह्याला विरोध होता.
ते असू दे, आम्हाला हिचं काय नाही. आणि ज्या जोल्लेवहिनीने गावामध्ये जी मंदिरांना हे दिलेलं आहे, त्यावेळेला आम्ही त्यांना जे लागणारे कागदपत्रे आहे ते आमच्या ग्रामपंचायतीतर्फे दिलेलं आहे, त्याला आम्ही विरोध केलो नाही. इथून पुढे कुठल्याही कामाला आमचा विरोध असणार नाही आणि विकास कामाला आमचा विरोध असणार नाही आहे. आणि त्यांनी जे आमच्यावर हे केलं, आरोप केले, ते सगळे खोटे आहेत.
ओके, बस.